नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटलाय का असा प्रश्न आता उपस्थित केला जातो. मी नाशिक जिल्ह्याचा पालकमंत्री होतोय असं विधान जलसंधारण मंत्री गिरीश महाजनांनी केलेलं आहे आणि त्यामुळे आता हा प्रश्न उपस्थित झालाय. गेल्या काही दिवसांपासून नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा कायम आहे. शिवसेनेकडून दादा भुसे आणि राष्ट्रवादीकडून Chhagan Bhujbal पालकमंत्रीपदासाठी इच्छुक आहेत आणि असं असताना सुद्धा आता महाजनांनी पालकमंत्रीपदासंदर्भात दावा केलाय आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे.
मी दरवर्षी धुळ्याला येत असतो. मी नाशिकला मला बोलवलं असतं, त्या ठिकाणी मी पालकमंत्री होतो आहे. मी दरवर्षी धुळ्याला येत असतो. मी नाशिकला मला बोलवलं असतं, त्या ठिकाणी मी पालकमंत्री होतो आहे. मी दरवर्षी धुळ्याला येत असतो. मी नाशिकला मला बोलवलं असतं, त्या ठिकाणी मी पालकमंत्री होतो आहे.
त्यांनाही होऊ द्या, कुणालाही होऊ द्या. काय आता मला कल्पना नाही, कारण मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची जी बैठक होते त्याच्यामध्ये मी काही नसतो. रायगडमध्ये आमची एकच सीट आहे, पण त्याच्यासाठी जे आहे आम्ही पालकमंत्रीपदाचा आग्रह धरतो. तसं आमच्या लोकांनी मी सांगेन की 7 आमदार सगळ्यात जास्त नाशिकचे आहेत, त्यासाठी त्यांनीसुद्धा तेवढाच आग्रह नाशिकसाठी धरावा.
आपला आग्रह कायम असणार नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी.
पालकमंत्री कोण होणार हा महत्त्वाचा मुद्दा नाही. 7 आमदार जर एकाच पक्षाचे असतील तर त्या पक्षाला ते पालकमंत्री पद मिळालं पाहिजे असं मला वाटतं. आणि ते मी आमचे जे अजितदादा आणि कोण तटकरे व त्यांच्याशी बोलेन की बुवा एक आमदार आहे तिथे आपण एवढी शक्ती लावतो, 7 आमदारांसाठी सुद्धा शक्ती लावा.
साहेब, आपण इच्छुक आहात का नाशिकच्या पालक?
तुम्ही इच्छुक आहात?
तुम्ही इच्छुक आहात का?
नाही, मिळाला तर इच्छुक आहे, नाही तर नाही आहे.
Zee 24.